शत्रुघ्न काटे यांची पिंपरी-चिंचवड भाजप शहराध्यक्षपदी नियुक्ती. नमस्कार, मी मीनाक्षी घोडके, Manpa वृत्त चोवीस तास या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. आगामी महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजपने मोठा निर्णय घेत पिंपरी-चिंचवड शहराध्यक्षपदी माजी नगरसेवक शत्रुघ्न काटे यांची निवड केली आहे. प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी मोरवाडी येथील भाजपच्या मध्यवर्ती कार्यालयात याबाबत अधिकृत घोषणा केली. यामुळे गेल्या काही महिन्यांपासून सुरू असलेल्या चर्चांना पूर्णविराम मिळाला असून काटे यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाले आहे. या पदासाठी भाजपमधील एकूण सव्वीस पदाधिकाऱ्यांनी मते नोंदवली होती. सदाशिव खाडे, नामदेव डाके, संजय मंगोडेकर, विजय फुगे, राजू दुर्गे, शैला मोळक आणि सुजाता पलांडे यांची नावे चर्चेत होती. मात्र पक्षश्रेष्ठींनी ज्येष्ठांचे मत, कार्यकर्त्यांचा पाठिंबा आणि आगामी निवडणूक धोरण लक्षात घेऊन काटे यांच्या नावावर एकमताने निर्णय घेतला. शत्रुघ्न काटे हे तीन वेळा नगरसेवक म्हणून निवडून आले असून त्यांची राजकीय कारकीर्द ही दिवंगत आमदार लक्ष्मण जगताप यांचे समर्थक म्हणूनच ओळखली जाते. मात्र अलीकडील चिंचवड विधानसभा पोटनिवडणुकीत त्यांनी आमदार शंकर जगताप यांच्या विरोधात नाराज गटाची मोट बांधून खंड खंडखोरीचा सूर आवळला होता. स्वतः उमेदवारीस इच्छुक असलेले काटे यांनी त्यावेळी पक्षश्रेष्ठींनी केलेल्या समजुतीनंतर कार्यकारी अध्यक्षपद स्वीकारले होते. त्यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांच्या मध्यस्थीय तडजोडीचा मार्ग निघाला होता. यावेळी काटे यांना पुढे शहराध्यक्षपद दिले जाईल असा शब्द देण्यात आला होता. अखेर तो शब्द पाळत भाजपने काटे यांच्यावर विश्वास दाखवला आहे. भाजपसाठी ही निवड केवळ पदभरती नसून आगामी महापालिकेतील विजयाचा पाया ठरवणारी रणनीती मानली जात आहे. शत्रुघ्न काटे यांच्या समोर आता पक्षातील गटबाजी थांबवणे आणि महापालिकेच्या निवडणुकीसाठी कार्यकर्त्यांना एकत्र आणण्याचे मोठे आव्हान आहे.